नमस्कार मी पंजाब डेक हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळे धामगाव तालुका शिरो जिल्हा प्रकरणी शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की आवर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येतात तो अंदमान बेटाव तर अंदमान बेटाव मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज राज्यात राज्यात ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं झाकून ठेवण्याचे धैर्य ठेवते कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे समजा मध्य महाराष्ट्रातून तसेच कोकणपट्टीकडे जास्त पडणार म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या आणि परत एक विटभट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जवळपास आता हे जवळपास अठरा तारखेपर्यंत तुमच्या विटात झाकलेल्या ठेवा कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे म्हणून तुम्ही तुमचे काळजी घ्या शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबवू नका तुम्ही तुमचं घर जवळ करा कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या आणि त्यानंतर सांगू इच्छितो की राज्यात यावर्षी जवळपास आठ ला ज्या ज्या वर्षी समजा मिरज निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी आठ जूनला मिरज नगर आहे गेल्या वर्षी सात जूनला मिरग निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला पण यावर्षी आठ जूनला मिरग निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये जुलैमध्ये जास्त पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि परतीचा पाऊसमध्ये पाच नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून हे अंदाजला खेळायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत मी एक मेसेज दिला जाईल धन्यवाद